नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर शेतकरी मित्रांनो हळदीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती, सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर तेरा हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला सर्वात जास्त भाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अठरा हजार रुपये. सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक दहा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे दोनशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सांगलीला दहा हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार चारशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला आवक आलेली आहे आठशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी वसमतला हळदीला दर मिळालेला आहे दहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त वसमत येथे हळदीला दर मिळाला सोळा हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर अकरा हजार रुपये मिळालेला आहे. सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये.